जय शिवराय मित्रांनो, हे बघा आपला एक छोटासा व्यवसाय आहे गावरान कुक्कुटपालनाचा. तर आपण गेल्या वर्षी पन्नास कोंबड्या आणल्या होत्या अशा खेडोपाडे फिरून. त्यापासून आपण अंडे टाकून काही पिल्ले तयार करतो. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो मी कोंबडीखाली कसे अंडे आम्ही बसवतो. हे बघा, हे असे अंडे टाकून एकवीस दिवसात कोंबडी आपल्याला पिल्ले देते. बघा, पिल्ले काढलेले दाखवतो तुम्हाला. या, हे बघा आपले गावरान पद्धतीनं काढलेले पिल्ले. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण पक्षी तयार करतो. तर बघा, एका वर्षामध्ये पन्नास कोंबड्यापासून आपण तुम्हाला पक्षी तयार केलेले दाखवत आहे. चला या. तर हे बघा मित्रांनो, हे आपण एका वर्षामध्ये कमीत कमी चारशे प्लस पक्षी आहेत सध्या आपल्या फार्मवर. बघा, मध्ये पण दाखवतो तुम्हाला. हे आपलं असं साधं छोटं खुरडं केलं तर गेल्या वर्षी. बघा, त्यांना बसायला हे अंडे देण्यासाठी असे डबे. हा हा असं कॅरेट बांधलं ना, तीन तीन चार चार कोंबडे अंडे द्यायला बसतात हे. हे बघा, पहा अंडे, हे गावरान कोंबडीचं अंड. इथं पहा, हे ते काय होते. हे बघा, इथे अंडे. बघा, इथे तीन अंडे.
बघा मित्रांनो, गावरान अंड्याची साईज पाहिले का? हे असं आपल्या कोंबड्या गावरान पद्धतीनं अंडे देतात. हे असं संध्याकाळी त्यांना बसायसाठी वरी बांबू असे बनवलेले आहे. हा. आता बघा मित्रांनो, आपण.